पाटणादेवी हे ठिकाण महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव पासून अठरा किलोमीटर अंतरावर असलेले जागृत आदिशक्ती चंडिका देवीचे पुरातन मंदिर आहे हे मंदिर सह्याद्री पर्वतांच्या पायथ्याशी उंच चौथऱ्यावर तीर्थापासून उगम पावलेल्या डोंगरी नदीच्या किनारी आहे जवळच असलेल्या पाटणा या गावाचे नावामुळे हे ठिकाण पाटणादेवी या नावाने ओळखले जाते मंदिराजवळचा परिसर अतिशय नयनरम्य आणि मनमोहक अशा निसर्ग सौंदर्याने भरलेला आहे तिन्ही बाजूने अर्धचंद्राकार सह्याद्री पर्वतांचे उंच कडे विविध वृक्ष वनस्पती डोंगरातून खळखळ व्हारे ओढे यामुळे मन मोहून जाते अशा या रमणीय ठिकाणाचा पूर्व इतिहास तितकाच ऐतिहासिक व महत्वाचा आहे आज मंदिरात असलेली मूर्ती खूपच भव्य आहे तितकीच प्रसन्नमुख आहे भक्तांनी एकदा दर्शन घेऊन त्यांचे समाधान होत नाही तर त्यांना पुन्हा पुन्हा दर्शन घ्यावेसे वाटते भक्तांना मंदिरातून निघावेसे वाटत नाही तर भगवतीचा प्रसन्न व चेहरा पाहून आपले विसरून जातात अनेक हिंदू जाती जमातींची कुल ही कुलस्वामिनी आहे आजही कुलधर्म कुलचारात बरेच भक्त धवल तीर्थातून भगवतीचे स्मरण करून पूजेसाठी तांदळा नेतात दरवर्षी भगवतीची शारदीय नवरात्र महोत्सव व वासंतिक यात्रा महोत्सव मोठ्या प्रमाणात भक्तांचे हर्ष उत्साहात साजरे होतात